तुला मी सुट्टी नाही तुला आज मी तुला
माझ्या मागे दगड घेऊन मारतोय मला.
अरे सदा,
तुला डेपोटी तुम्ही सरका बाजूला, हा बाजूला. त्याला मी आज जित्ता ठेवत नाही. हे ज्या डोसक्यात
अरे सदा थांब जरा. हा अरे तो केवढा, तो दगड केवढा, त्याचा जीव केवढा, आणि तुम्ही सगळे लंगोटी नव रे, जिगरी दोस्त नव, असं का वैऱ्यासारखं त्याच्या मागे लागलायस? काय मारतोस का काय त्याला?
अहो अहो
ए दगडू, तो दगड पहिला घेऊन टाक बरं तिथं.
तुला काय सुट्टी देत नाही.
तू तू गप गप जरा.
कोण म्हणतो देव नासका लंगुटी यार माझा आहे म्हणून? हा, अहो ही जी लायकी तरी आहे का माझा लंगुटी यार घ्यायची? हा, अहो जीवलग दोस्त, जीवलग दोस्तावर कवा चोरीचा आरोप घेतोय का? काय म्हणतोय यो?
काय रे ज्योतिया?
हो, सगळ्या गावभर माझ्या पाठीमागे दगड घेऊन लागलाय. हो, मला ठार मारल्याशिवाय राहणार नाही त्याने, मला वाचवा त्याच्यापासून.
अरे सदा जरा शांत हो बघू. अरे तो केवढा, त्याचा जीव केवढा, काय ठार मारतोस का काय त्याला? केवढ्याला पडेल ते मेले बिले तर.
अरे पण मला एक सांगा की नेमकं तुमच्यामध्ये एवढं काय झालंय की तू याच्या जीवावर उठलायस? हा
सदा मला माफ कर, माझी चूक झाली. सगळ्या गावासमोर मी याला लंगोटा चोर म्हणालो. मला माफ कर सदा, खरंच मला माफ कर.
अरे अरे कुत्र्या, अरे आता माफी मागून काय उपयोग नाही. हा, अरे साऱ्या गावात तू माझी आबरू काढलीस लंगुट चोर लंगुट चोर म्हणून. हा, अरे मला गावात तोंड दाखवाय जागा ठेवलेली नाहीस आणि आता माफी मागतोस होय? अरे आता तुला मी नाही जित्ता ठेवा ठेवणार नाही.
अरे अरे सदा, अशी येड्यावाडी करू नकोस, माझं ऐक. अरे अरे ते नेमकं काय झोंबड आहे तुमचं? तुमचं भांडण कशासाठी लागले ते तर कळू द्या मला. आणि ते दगड टाकाले, मला सांग हे लंगोटा प्रकार काय आहे नेमका? हा अरे कोण कुठला कसला लंगोटा नेमकं काय ते कळू द्या तरी मला. काय तरी काय तरी मार्ग काढता येईल की त्यावर, कळू द्या तरी अगोदर. हा
हे बघा डेप्युटी साहेब, यात भांडणाचं काय बी कारण नाही बघा. किरकोळ कारणावर माझ्या दगड घेऊन मागे लागलाय, मला मारा उठला यो, असं कुठं असतंय?
अरे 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 नासक्या तोंडाच्या कुत्र्या, तुला तर डुकरासारखा मारला पाहिजे. हा, अरे माझी सगळ्या गावात आबरू काढलीस लंगुटा चोर म्हणून. हा, अरे मला गावात तोंड ठेवलेलं नाही दाखवाय आणि तू या किरकोळ कारण म्हणतोय. तुला जर
अरे गप बसा जरा.
ठेवणार मी त्याला.
आईला नुसतं इकडे कॅलबॅल तिकडे कॅलबॅल कॅलबॅल कॅलबॅल. हा काय चाललंय का तुमचं? मला नेमकं तुमचं काय झालंय हे कळल्याशिवाय तुमचं भांडण कसं मिटणार? हा
सदा आणतो दगड इकडं, माझा ऐकतोस का नाही?
सोडा तुम्ही मला, त्याला मी सुट्टी देत नाही.
थांब जरा.
अहो डेपुडी, अहो तुम्हाला गळ्याची शपथ घेऊन सांगतो, चार दिवस झाले अहो मी दारूच्या थेंबाला सुद्धा हात लावलेला नाही. हा अहो मी दारू पुरी बंद केली अहो डेपुडी, तुम्हाला गळ्याची शपथ घेऊन सांगतो, आज चार दिवस झाले मी दारूच्या गळा जरा धक्का सुद्धा लावलेला नाही, तरी बी हे कुत्र सकाळ सकाळी बोंबलत उजडायला माझ्या दारात आलंय, म्या लंगुटा चोरलाय म्हणून. अहो ह्याने तर पुऱ्या गावात माझी आबरू घालवली लंगुटा चोर म्हणून. अहो ह्या बेण्यानं माझं गावात तोंड दाखवायला जागा ठेवलेली नाही.
अरे पण तो लंगोटा आहे तरी कसला?
अहो तो तो हो तसला, अहो तो हो असा इथं लावत्याला बघा तो लंगुटा.
त्याच्या आईला म्हणजे पैलवान जर लंगोटा तसलाय म्हणजे.
हा
होय होय, तसलाच लंगोटा मला पैलवानकी करताना लागतोय, तसला लंगोटा आहे ना माझा चोरला आहे.
होय होय होय, मला भीक लागल्या, तुझा सतरा भोकाचा लंगुटा चोरून न्याचा. हा डेपुडी तुम्ही मला सांगा, अहो तुम्हाला पटतंय हे पैलवानगी करत असेल म्हणून? हा अहो हिची निम्मी लाकडं गेली मसनात. हा अहो बेट्या तुझ्या अंगात चिमूटभर रगात तर आहे का, मांस तर आहे का? हा अरे फुकला तर जाशील वाऱ्यानं फास दिशेन उडून.
हे मी वाऱ्यासारखा उडून जाऊ दे नाही तर कागदासारखा उडून जाऊ दे, तुला काय करायचं? अरे मी पैलवानकी करतोय म्हणून तुझ्या डोळ्यात खुपतोय, डोळ्यात.
बरं बरं मला तुझं भगवान झालंय, अरे तू नाही का महाराष्ट्र केसरी होणार?
अरे होणारच आहे.
हा अरे पट्ट्या काडी पैलवान.
सदाभाऊ अहो जाऊ दे की, कशाला एवढ्या किरकोळ लंगोट्यासाठी भांडण करता हो तुम्ही? हा
अहो डेपुडी तुम्हाला तर पटतंय का या भुरट्या तोंडाकडे बघून हा ह्यो पैलवानगी करत असेल म्हणून?
आता तिच्या मारे
अहो डेप्युटी साहेब, मी पैलवानकी करतोय, मी लंगुटा वापरतोय म्हणून ह्याच्या डोळ्यात खुपतय. हा माझा वाळत घातलेला लंगुटा आहे ना चोरून नेलाय.
काय?
जोत्या थांब जरा. सदा माझा ऐक, भांडण करून काय बी फायदा होणार नाही. आणि जर तू जोत्याचा लंगोटा चोरला असेल तर दे की, कशाला वाट लांबणीवर घालताय उगाच? हा
अहो डेपुडी तुम्ही पण काय बोलताय आता, मी कुठे हे कुठे चोरलाय?
अरे होय होय, तूच रात्री दारू पिऊन दोरीवर वाळत घातलेला लंगुटा माझा चोरून नेलायस.
ये बघ जोत्या, तुला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे, सगळ्या गावाला माहिती आहे, सदानं गेलं चार दिवस दारूला हात पण लावला नाही.
होय
पिलाय का त्यो? हा मग त्यो दारू पिऊन तुझ्या दारात येऊन तुझ्या दोरीवरचा लंगोटा कशाला चोरवलं रे? आणि तुला काय गरज होती त्याच्या घरात जाऊन त्याची आबरू काढायची चार चौघात? अरे विचारायचं होतं तर जरा साईडला घेऊन विचारायचं, गुमान विचारायचं, नाहीतर आमच्याकडे यायचं होतं, आम्ही मिटवलं होतं की. काय काय पोपटराव मग?
होय होय, अगदी बरोबर आहे.
हो डेप्युटी साहेब, तुम्हाला कोणी सांगितलं ना दारू सोडली आहे म्हणून?
हा
हा तू कुणी सांगितलं?
अरे सगळ्या
अहो प्युअर बेवडा आहे बेवडा. आणि मला एक सांगा, दारुड्याने दारू सोडली हे कुठं असं ऐकलंय का तुम्ही?
अरे
अरे असतो एखादा.
अहो साहेब तुम्हाला माहिती नाही, परवा रघु काकाची वाढदिवसाची पार्टी होती आणि त्या पार्टीत हे गेलं, या निर्लज्जासारखं गेलंय, याला कुणी बोललं नव्हतं.
हा बर,
इथल्या पोरांनी बघितलं, धू धू धुतला याला.
काय सांगतोस
अहो एवढा मारला तुम्हाला सांगतो, तरी पण निर्लज्जासारखं गेलं. येताना एक खंबा चोरून घेऊन आले, दारूचा खंबा.
आता आईला.
दोघं आम्ही एकत्र बसून प्यालो, एका गलासात बसून प्यालो. विचारा त्याला तोंडावर, माझ्या तोंडावर.
दोघं बी?
हा.
अरे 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 नासक्या तोंडाच्या,
अरे थांब जरा, बोललो बस, मी सांगतोय ते ऐका आधी. ते सांगतोय, त्यानं माझा कने दुरीवर वाळत घातलेला लंगोटा चोरलाय.
काय ऐक,
तो मागितला म्हणून माझ्या संग दगड घेऊन माझ्या मागं लागलाय, मारायला लागलाय मला.
अरे नासक्या तोंडाच्या, अरे तुझ्यासारखा नासका टाकाऊ माणूस अख्ख्या दुनियेत सुद्धा बघितलेला नाही मी. अरे अरे तुला जिगरी दोस्त म्हणून मी माझ्या हृदयात जागा दिली, हा, आणि तू असं पांग फेडलंस वय.
हे
हा, अहो डेपुडी, या असल्या नासक्या माणसाला जिगरी दोस्ताची जागा देण्यापेक्षा जीव देण्याला बरा डेपुडी, जीव दिलेला बरा.
अरे सदा जरा शांत हो, माझं ऐक. हा, किती चिडचिड करतोस ती. तुला माहित आहे ना तुमची जिगरी दोस्ती लंगोटी यारी गावामध्ये किती प्रसिद्ध आहे ते. अरे त्यामुळे तर तुम्हाला गावात ओळखतात, माहिती आहे ना तुम्हाला.
अहो डेपुडी, ह्यो तर मला ह्यो तर कलंक आहे मला, कलंक.
अहो खरा कलंक ह्यो आहे, दुस्तीच्या नावाला ह्यो कलंक आहे. अरे तुझ्यासाठी मी काय नाही केलं, हा काय केलं नाही तेवढं सांग. अरे तुझ्यामुळे मला माझ्या घरात कुत्र्याची किंमत नाही, बायको बदा बदा मारती मला, आणि तुझ्यासाठी काय नाही केलं.
अरे सर,
अरे स्वतःच राहत्याला घर सुद्धा मी घाणवत ठेवलं आणि तुला दारूला पैसे दिले.
वाक सगळं, वाक सगळं. हा, अरे काय सांगतोय, अरे तू जेव्हा पाळण्यात होता का नाही एवढा एवढा, हा बारका होतास तेव्हा तुला मी साऱ्या गावात नाही नाही खांद्यानं घेऊन फिरत होतो. अरे माझ्या तोंडातला घास मी मी माझ्या हातानं तुझ्या तोंडात भरवला. हा, अरे सगळ्या गावभर मी तुला फिरवला. हा, अरे लहानाचा मोठा केला मी तुला. हा, आणि तू ही लायकी राखलीस.
होय, मार बाल तांड्या.
अरे बाबांनो, काय गरज होती तुम्हाला तळागाळात जाऊन एकमेकाची आबरू उखरून काढायची? हा ज्योतिराम, अरे तुझा लंगोटा चोरीला गेलाय नव, गेलाय नव, जाऊ दे.
होय गेलाय.
अरे तुला एक नाही दोन लंगोट देतो मी. हा कसं आहे, आपल्या गावातल्या तालमीतल्या पैलवानांच्यासाठी सरकारकडनं लंगोटी येणार आहे.
अरे वा,
<laughs> अरे त्यातला लाभार्थी म्हणून तुला एक नाही दोन लंगोट देतो की मी.
असं म्हणताय का?
मग.
चालते की मग. आता लाभार्थी म्हणून जर दोन लंगोटे मिळत असतील तर माझी काहीच अडचण नाही.
<laughs>